दत्तभक्त म्हणजे ज्याला उद्धरून नेण्याचे महाराजांनी ठरवले तो दत्तभक्त. ज्यांच्या मुखी दत्तगुरूंचे नामस्मरण करण्याची बुद्धी दिली तो दत्तभक्त. त्यांची लीला स्मरण्याची आणि त्या सांगण्याची वाचारूपी प्रेरणा दिली तो दत्तभक्त. ज्याला या लीला ऐकण्याची बुद्धी दिली तो दत्तभक्त. ज्याला आपल्या पायांचा उपयोग nrusihwadi आणि गाणगापूर सारख्या तीर्थक्षेत्री जाण्यासाठी करावा असे वाटते तो दत्तभक्त. महाराजांसमोर दोन हातांचा वापर करत नमस्कार करण्याची ज्याला प्रेरणा मिळते तो दत्तभक्त. थोडक्यात आपल्या शरीर, मन आणि वेळेचा उपयोग जो दत्त महाराजांच्या भक्तीसाठी करतो तोच खरा दत्तभक्त होय. ही दत्तभक्ती फार दुर्लभ आहे. सर्वांना महाराजांनी ती संधी दिलेली नाही. दत्त महात्म्यात सात गाथा सांगताना स्वतः दत्त महाराज विष्णुदत्त ब्राह्मणाला म्हणतात, माझी भक्ती दुर्लभ जाण, ती तुला मिळाली दैवे करून. ही दुर्लभ अशी भक्ती आपल्या वाट्याला आली असताना सहज साध्य मात्र अजिबात नाही. या मार्गात पाप, प्रलोभन, तमोगुण, संकटे या सर्वांना चुकवत दत्त महाराजांचे नामस्मरण करणे सोपे नाही, पण त्यांची कृपा झाल्यावर कठीण देखील नाही. आणि म्हणून दिवसातून एकदा तरी त्यांची होणारी आठवण ही मनाला दिलासा देणारी आहे. तेव्हा दत्तभक्त असल्याचा अभिमान बाळगत नित्य म्हणत राहा.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.